आयुष्याचं चाक चालतंय तोवर भविष्याची तरतूद करा. पलूस तालुक्यातील बुर्ली येथील जिल्हा बँकेच्या मेळाव्यात वृषाली धर्मे यांनी असे प्रतिपादन केले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या सूचनेनुसार सर्व राष्ट्रीय बँकांनी पाच ते नऊ जून दरम्यान आर्थिक साक्षरता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने पलूस तालुक्यातील बुर्ली येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बुर्ली शाखेच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याच्या प्रमुख मार्गदर्शक सुप्रसिद्ध वक्त्या वृषाली धर्मे म्हणाल्या, आपल्या आयुष्याचं चाक चालतंय तोवर आपल्या भविष्याची तरतूद करून ठेवा. आज माणुसकीचे मूल्यमापन ज्या पैशावर केले जाते तो पैसा मिळवण्यासाठी कोणताही शॉर्टकट अवलंबू नका. आपल्याला जे मिळतं त्यापेक्षा अधिक देण्याची तयारी ठेवा. तसेच यावेळी वृषाली धर्मे यांनी गर्भातील एका कळीची आईबाबांशी संवाद आणि आमच्या काळात असं नव्हतं बाई या दोन एकपात्री प्रयोगांनी उपस्थित महिलांना खिळवून ठेवले.
आज सांगली जिल्हा मध्यवर्ती शाखा बुर्लीच्या आर्थिक सप्ताहाच्या कार्यक्रमादिनीनिमित्त मी आज उपस्थित महिलांना फक्त इतकंच सांगावं असं वाटतंय की जोपर्यंत तुमचं चाक गतीत आहे तोपर्यंतच तुमच्या भविष्याची तरतूद करून ठेवा. कारण भलेही तुम्ही तुमच्या मुलांवरती संस्कार करायला कुठं कमी पडणार नाही आहात, पण भविष्यात तुमची मुलं तुम्हाला कशा प्रकारे सामोरी जातील हे आत्ताच आपण नाही ठरवू शकत. जर आपल्या हातून एका आदर्श समाजाची निर्मिती व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना आत्तापासूनच त्यांच्या बापाच्या आवाजातील चढ उताराची आणि नजरेतील भेदकतेची भाषा अगदी योग्य प्रकारे शिकवायला हवी. ज्या आईनं हे काम अगदी यशस्वीरित्या पार पाडलंय तीच कुटुंब आज सर्वार्थानं सुखी कुटुंब म्हणून वावरताना आपल्याला दिसतील.